नमस्कार बालमित्रांनो, तुम्हाला ठाऊक आहे का गणपती बाप्पांना सर्वप्रथम पूजले जाण्याचा मान का मिळाला? त्यांच्या जन्मामागे एक अतिशय अद्भुत आणि रंजक कथा दडली आहे. चला तर मग जाणून घेऊया श्री दिव्य श्री गणेश जन्मकथा. पुराणांनुसार एकदा पार्वती देवी स्नान करत होत्या. त्यांनी आपल्या अंगावरील उटण्याच्या लेपातून एक सुंदर बालक तयार केला आणि त्याला जीवनदान दिलं. त्या बालकाला त्यांनी आपला पुत्र मानलं आणि दाराशी उभं राहून कोणीही आत येऊ नये असं सांगितलं. थोड्या वेळाने भगवान शिव तेथे आले. त्यांनी आत जाण्याचा प्रयत्न केला, पण दाराशी उभ्या असलेल्या त्या बालकाने म्हणजेच गणेशाने त्यांना थांबवलं. भगवान शिवांना हे मुळीच मान्य नव्हतं की कोणीतरी त्यांना रोखावं. वाद वाढत गेला आणि अखेरीस रागाच्या भरात भगवान शिवांनी आपला त्रिशूल चालवून त्या बालकाचं शिर उडवलं. देवी पार्वतीने हे पाहिलं आणि त्या दुःखाने व्याकुळ झाल्या. रागाने व दुःखाने त्यांनी जग नष्ट करण्याची तयारी केली. तेव्हा सगळ्या देवतांनी भगवान शिवांची समजूत काढली. शिवांनी आपल्या चुकीची जाणीव करून घेतली आणि गणेशाला पुन्हा जीवदान देण्याचं आश्वासन दिलं. देवतांना आदेश देण्यात आला की उत्तर दिशेला जाणारा प्रथम प्राणी आणावा. तो प्राणी होता गज. गज म्हणजे हत्ती. त्याचे शिर आणून गणेशाच्या धडावर जोडण्यात आले. शिवभक्तीने गणेश पुन्हा जिवंत झाले. तेव्हापासून गणेशाचे नाव गजानन असे झाले. गणेशाला हत्तीची सोंड आपण सर्वांनी बघितलेलीच आहे. भगवान शिवांनी त्यांना गणांचा ईश म्हणजेच गणेश असा मान दिला आणि सर्व देवांमध्ये प्रथम पूज्य स्थान प्रदान केलं. तेव्हापासून कोणतेही शुभकार्य करताना प्रथम गणेश पूजन केलं जातं. गणपती हे आराध्य दैवत मानले जाते. ही होती श्री गणेश जन्मकथा, जिच्यातून आपल्याला समजतं की भक्ती, बुद्धी आणि शौर्य यांच्या बळावर कोणताही अडथळा सहज पार करता येतो. गणपती बाप्पा फक्त विघ्नहर्ताच नाहीत, तर ज्ञान, बुद्धी आणि यशाचे देव आहेत. म्हणूनच प्रत्येक शुभ कार्याच्या सुरुवातीला आपण प्रथम त्यांची पूजा करतो. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अशाच छान छान गोष्टी ऐकण्यासाठी Varsha Dnyandeep चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत शिकत रहा आणि हसत रहा.